मी doctor Shivaji Kale, Sai Siddhi clinic, Ghatkopar, Mumbai. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर यासाठी व्हिडिओ बनवतो की या व्हिडिओचा तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये फायदा व्हावा आणि तुमच्यासारख्या पेशंटला किंवा मित्रांना, नातेवाईकांना या व्हिडिओचा फायदा व्हावा. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि आपण या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे. तर मी नेहमी व्हिडिओ बनवतो कशासाठी की तुम्हाला माहिती व्हावी, साध्या साध्या गोष्टीचे व्हिडिओ बनवतो. आज मी एका स्पेशल आणि विशेष पेशंटचा व्हिडिओ बनवणार आहे, ज्या पेशंटला पाठीमागच्या सात दिवसापासून ताप होता आणि डेंग्यू या तापाने ते आजारी होते. तर त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांच्याबद्दल विचारूया. नमस्कार मॅडम, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर. माझं नाव संगीता ललित कांबळे.
मोठ्यानं बोला.
हां, संगीता ललित कांबळे.
तुम्हाला काय त्रास होता?
मला थंडी वाजून येत होती, भरपूर थंडी वाजून येत होती आणि ताप येत होता. तर रविवार होता त्या दिवशी. नंतर मला सोमवारी तर मला अजिबात राहावेनाच झालं, म्हणून मी एक लेडी डॉक्टरकडे गेले. तिथे त्यांनी मला तीन दिवसाचं औषध दिलं. तीन दिवसाचं औषध दिलं. मी घरी आले, इंजेक्शन दिलं. मी घरी आले घरी आले ते एक दिवस मी संपूर्ण औषध खाल्लं, पण मी रात्रभर झोपू शकले नव्हते की माझे सांधे, गुडघे, पाय, अंग, डोकं सुन्न झालेलं.
मोठ्याने बोला. हां,
मला काही म्हणता काही सुचत नव्हतं. मी दोन ब्लँकेट घेऊन झोपले, पण मला इतकं बेचैन होत होतं, इतका त्रास येत होता ना की घाम नव्हता निघत आणि ताप तर आहे, थंडी पण भरपूर वाजते, पण तो तापही बाहेर पडत नाही. त्या मॅडमचा मी दवा घेतला. त्यांनी मला त्यांना मी फोन केला तर ते बोलले तुम्हाला मी दोन दिवसाचं औषध दिलं आहे, ते कोर्स संपला की तुम्ही येऊन मला भेटा. पण मला इतकं बेचैन होतं की मला काही म्हणता काही सुचत नव्हतं. मी रात्री की आणि मला त्यांनी सांगितलं तुम्ही भरपूर वाफ घ्या, भरपूर वाफ घ्या. मी तीन वाजता ती वाफ वाफ घेतली. जेवण जात नव्हतं, झोपही लागत नव्हती मला. माझ्या अंगामध्ये थोडाही त्राण नव्हता का मी उठून काय करू, की स्वतःसाठी काय चाय बनवून पिऊ का काय, काहीच नव्हतं. मी आणि माझे मिस्टरच घरात होते. मग मिस्टर घाबरले, मिस्टर रडायला लागले. बोलली चल मी तुला राजवाडीला घेऊन जातो तीन वाजता, कारण आम्ही दोघेच असतो, माझी मुलगी थोडी लांब राहते. मग बोलले नाही थोडं थांबा. आप म्हणे मुलीला म्हणे मिस्टरांना बोलले तुम्ही मुलीला सहा वाजता फोन करा, शिवाजी आपले सर आहे, त्यांचा आम्ही मी असे बरेच त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेतला, मला खूप त्यांचा मला फायदा झालेला आहे. तर मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता. तर ते प हां तर मग मी बोलले की सहा वाजता मुलीने त्यांना फोन केला सरांना सरांना फोन केला. सर बोलले तुम्ही घाबरू नका, त्यांना डॉलो एक गोळी द्या आणि थोडं झोपवा, मी क्लिनिकला आलो तर तुम्ही लगेच पेशंट त्यांना घेऊन या. मी क्लिनिकला माझ्या मुलीने मला कसं तरी इथे आणलं. माझी इतकी कंडिशन खराब होती की मला बसायलासुद्धा होत नव्हतं का उभं राहायला होत नव्हतं. म्हणजे मला असं मी डॉक्टरना सांगितलं, सर मला काहीतरी गोळी द्या नाही तर औषध द्या, मला अशी झोप आली पाहिजे आणि मी हे सगळं दर्द जे मला होतं आहे ना ते मी विसरून गेली पाहिजे.
जवळ
डोक्यात माझे असे हातोडा कोणतरी येसून न पडलेलं माझं डोकं एकदम आणि जड झालेलं, भयंकर जड झालेलं. मग सरांनी आणि सं सकाळी मी उठले ना त्या मॅडमचं ते औषध खाऊन सकाळी जेव्हा उठले माझ्या अंगावर सर्व असे लाल लाल रॅशेस आलेले. ते मी इथे सरांना दाखवलं, असं असं झालं. आणि बोलले सर मी गेलेली ते मी नऊ वाजता त्या मॅडमकडे गेलेली, कारण सर उशिरा येतात. तर म्हटलं तोपर्यंत मला धीर निभत नव्हतं, तर म्हटलं चल आपण कुठल्या तरी डॉक्टरचं इमर्जन्सी औषध घेऊ या हिशोबाने मी गेले होते. पण ते असं झालं नंतर ते मला त्या एवढं माझ्या अंगावर रॅशेस आलेले ना लाल लाल, आणि मला सुचत नव्हतं, म्हणजे मला आंघोळही करायची सुचत नव्हतं. मी कसं तरी एक गुळणी मारली आणि सरांकडे इथे आले. सरांनी माझी हालत बघितली, मला बोलले तुम्ही झोपा. सरांनी मी काय समजते ते समजलं. सरांनी माझं पहिलं ब्लड टेस्ट केलं, ब्लड टेस्ट केलं, एक सलाईन लावली, त्याच्यामधून अँटीबायोटिक मेडिकलमधून सगळे औषधं मागवले, ते लावले आणि मी ते म्हणजे घेत ते सलाईन चढलं. तिथे एक दोन तीन तास मी होते सरांच्या इथे. तर तर मला इतकी थंडी वाजत होती, माझ्यासारखे इथे पा चार पाच पेशंट होते. ते सगळ्यांना मी बोलले नाही तुम्ही प्लीज पंखा बंद करा, मला जरा पण सहन होत नाही, मला खूप थंडी वाजते. ते सगळे पेशंट माझ्याकडे बघत होते, सगळे म्हणजे बघत होते का ह्या बाईची काय कंडिशन झाली. आणि नंतर मग मला असं ते ग्लुकोज संपलं, मी जरा उठले, थोडं जरा मला बरं वाटलं. तर सर बोलले काही घाबरू नका, घरी जा, थोडं काहीतरी खा, लाईट खा, नाही जेवण गेलं तर तुम्ही फ्रूट खा आणि शक्यतो तुम्ही आराम करा. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुमच्या अंगातलं ताप गेलेलं असेल, थंडीसुद्धा तुमची गेलेली असेल आणि सात सात वाजता साडेसातला तुम्ही परत या. साडेसातला मी आले आणि खरंच साडेसातच्या नंतर मी स्वतः सांगितलं पंखा लावा. माझ्या अंगातली ताप गेला होता, थंडी गेली होती, रिपोर्ट आला होता. रिपोर्टमध्ये त्यांनी मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड अशा चार पाच टेस्ट त्यांनी करून घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये डेंग्यू आला होता. तर त्यांनी लगेच मला म्हणजे खरं इतकी मला अशी हॉस्पिटलमध्ये भरती करायची वेळ होती, पण सर बोलले की थांबा, घाबरू नका, मी ट्रीटमेंट एकदम व्यवस्थित. आणि मग सरांनी ती दुसरा डोस मला त्यांनी त्या ह्याच्यातून दिला सलाईनमधून. मग मला खूप म्हणजे खूप बरं वाटलं. घरी मी नंतर इथून गेले घरी, जेवण मी जेवण वगैरे केलं, डाळ भात खाल्लं. मला दुसऱ्या दिवशी मग मी एकदम फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली, झोपले. त्यांचं औषध त्यांनी मेडिसिन वगैरे दिल्या त्या मी घेतल्या. मला खूप बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी मी स्वतः एकटी त्या हॉस्पिटल म्हणजे त्यांच्या क्लिनिकला आले. तिसरा डोस घेतला, चौथा घेतला, आज माझा शेवटचा डोस आहे. आणि पहिल्या दिवशी तुम्ही जर मला बघितलं असेल, माझं तर म्हणजे अवतार बघितलं असेल ना, तर मी इतकी सिरियस, माझा पूर्ण चेहरा काळा पडलेला आणि मला इतकं म्हणजे काहीसुद्धा म्हणजे सुचत नव्हतं, इतका अशक्तपणा आणि बॉडी पेन तर इतकं होत होतं ना खूप, ते सांधे, गुडघे, सगळं माझं इतकं म्हणजे डोकं वगैरे सगळं. पण आता मला इतकं क्लिअर वाटतं आणि बरं वाटतं ना, खूप हलकं आणि छान वाटतं. तर मी खरंच सरांचे धन्यवाद म्हणजे धन्यवाद देते त्यांना, thank you म्हणते. खूप खूप म्हणजे ते खूप चांगले ट्रीटमेंट करतात आणि खूप योग्य. कारण कसं आहे, खूप म्हणजे आता मी जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेले असते तर माझ्या मिस्टरांना पॅरालाइज झालेले आहे, त्यांना बघण्यासाठी कोण नाही. माझी मुलगी लांब राहते, तिची त्या मुलीची मुलगी पण छोटी आहे. पुन्हा माझ्याजवळ एक माणूस राहणं, मला डबे पोचवणं, हे सगळ्या गोष्टी खूप आपल्याला त्रासदायक असतात. पण त्यांनी त्यांनी इतकं इतक्या छान पद्धतीने व्यवस्थित ते पेशंटला हँडल करून देतात ना, तर आपल्याला पण ते खूप बरं वाटतं. तर खरंच मला त्यांचे खूप आभार मानायचे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ पहा आणि सगळ्यांना शेअर करा.
Thank you madam. काय आहे, हा पेशंट डेंग्यूचा होता आणि बऱ्याच वेळा डेंग्यू झाला म्हटलं किंवा टायफॉइड झाला म्हटलं की बऱ्याच वेळा पेशंट हॉस्पिटलाइज होतो आणि हॉस्पिटलला bed charges, doctor charges, nurses charges दिवसाला साधारणतः आठ ते दहा हजार रुपये खर्च होतो. आपण हा पेशंट पहिल्या दिवशी इन्व्हेस्टिगेट करून साधारणतः चार ते पाच हजारामध्ये पूर्ण पेशंट कव्हर केलं. म्हणजे पेशंटला सगळ्यात महत्त्वाचं सलाईन देतो, घरी पाठवतो. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटलचं वातावरणात पेशंट गुंतून राहत नाही. नंतर हॉस्पिटलमध्ये त्याच्यासोबत एखादा माणूस पाठवायला लागत नाही. आलं लक्षात? तर सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट आहे की पेशंट घरी येऊन जाऊन आणि सकाळ संध्याकाळ डोस घेतो, त्यावेळेस पेशंट लवकरात लवकर रिकवर होतो. घरच्या वातावरणात लवकरात लवकर रिकवर होतो. टायफॉइड असो, मलेरिया असो, डेंग्यू असो किंवा कुठलेही आजार असो, जे क्लिनिक लेवलला चांगल्या पद्धतीनं मॅनेज होतात, हॉस्पिटल लेवलला मॅनेज होतात, वाद नाही, पण तिथं खर्च अवाढव्य असतो. तर प्रयत्न असा करायचा की माझ्याकडे आता फिफ्टी सिक्स काउंट, त्यांचा प्लेटलेट काउंट फिफ्टी सिक्स आहे आणि डेंग्यू आहे, असा पेशंट तो मॅड आहे, पण तो पण पेशंट मी इथल्या लेवलला, क्लिनिक लेवललाच मॅनेजमेंट करतोय आणि तो पेशंट रिकवर आहे. आता त्याचा काउंट सव्वा लाख झालेला आहे. तर पेशंट कव्हर होतात, फक्त आपण प्रॉपरली प्रॉपर डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली पाहिजे. जर तुम्ही प्रॉपरली प्रॉपर डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली तर तुम्ही शंभर टक्के बरे होता. काय होतं, पहिल्या वेळेस, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस ताप येतो त्यावेळेस ताप कोणत्या प्रकारचा आहे ते समजत नाही. दुसऱ्या तिसऱ्या दिवसानंतर आपण ज्यावेळेस ब्लड इन्व्हेस्टिगेशन करतो, रक्त तपासणी करतो, त्यावेळेस आपल्याला समजतं की टायफॉइड आहे, मलेरिया आहे, डेंग्यू आहे, कुठल्या प्रकारचा ताप आहे. आणि त्यानुसार जर डॉक्टरनी व्यवस्थित ट्रीटमेंट केली तर तो पेशंट हॉस्पिटलपर्यंत पोचवायची आवश्यकता लागत नाही. क्लिनिक लेवलला कमीत कमी खर्चात तो पेशंट बरा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, हॉस्पिटलचं एक वेगळंच वातावरण असतं. त्यामध्ये कसं आहे, हॉस्पिटलला डबा फक्त पोचवणं, पेशंटला पेशंटसोबत कोणतरी राहणं आणि फायनान्शियल कंडिशन, ह्या तिन्ही गोष्टी पेशंटला त्रासदायक असतात. तर प्रयत्न करा चांगल्या डॉक्टरकडे आपण तापासाठी, थंडीसाठी किंवा साध्या साध्या आजारापासून ते पार डायबिटीज, ब्लड प्रेशर, यांना स्वतः डायबिटीज पण आहे, डायबिटीज पण आपण कंट्रोल करून सर्व ट्रीटमेंट केलेली आहे. आपण डायबिटीज, ब्लड प्रेशर, मुळव्याध, मुतखडा, दमा, संधिवात या सर्व प्रकारच्या आजारावर क्लिनिक लेवलला इथल्या इथं ट्रीटमेंट करतो. शक्यतो हॉस्पिटलायझेशन करायचा प्रयत्न करत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.